चंदगड पोलिसांबाबत उपाधीक्षक कार्यालयात तक्रार. काजू उद्योजकाची फसवणूक करून जीवे मारण्याची धमकी देऊनही चंदगड पोलीस तक्रार नोंदवून घेण्यास असमर्थ. न्याय मिळावा अशी पोलीस उपाधीक्षक रामदास इंगवले यांना साकडे. टिळकवाडी बेळगाव येथील कृषी व्यापाऱ्याने काजू उद्योजकाची फसवणूक करून जीवे मारण्याची धमकी देऊनही चंदगड पोलिसांनी तक्रार नोंदवून घेण्यास असमर्थता दाखवल्यानं मांडेदुर्ग येथील महिलेने न्याय मिळावा यासाठी गडहिंग्लजचे पोलीस उपाधीक्षक रामदास इंगवले यांच्या कार्यालयाकडे धाव घेऊन न्यायाची मागणी केली आहे. रवी रुजाय मस्करन्स टिळकवाडी बेळगाव यांचा आणि मांडेदुर्ग तालुका चंदगड येथील नितीन दळवी यांच्यात कृषी उत्पादनाचा व्यवसाय होता. सर्व व्यवहार सुरळीत असतानाही धनादेश बाउन्सचा गुन्हा अंगावर घातल्यानं नितीनला अटक झाली. त्याच रात्री सात वाजता नितीन यांचे वडील नारायण दळवी यांना फोन करून धनादेशावरील रक्कम मला पोहोच कर, नाहीतर तुझ्या मुलासह कुटुंबाला संपवून टाकीन अशी धमकी मस्करन्सने दिली. परत त्याच रात्री साडेनऊ वाजता येऊन दहा हजार पाचशे रुपये किमतीचे काजूगर आणि दोन धनादेश जबरदस्तीने मस्करन्स घेऊन गेले. या प्रकारामुळे भयभीत होऊन नारायण दळवी यांनी चंदगड पोलिसात तक्रार देण्यासाठी गेले असता पोलिसांनी तक्रार घेतली नाही. मस्करन्स यांच्यापासून आमच्या कुटुंबाला धोका असल्यानं चंदगड पोलिसांकडून आम्हाला न्याय मिळाला नाही, तो आपल्याकडून आम्हाला मिळावा अशी मागणी प्रियांका नितीन दळवी यांनी पोलीस उपाधीक्षकांकडे केली आहे.